नमस्कार मी प्रीती मी मराठी लाईव्ह चित्र पाचशे बातमीपत्रांमध्ये सर्वांचं खूप स्वागत दिल्लीतील दिल कथित मध्य घोटाळा प्रकरणात अरविंद केजरीवाल यांना तिहार तुरुंगात मुक्काम ठोकावा लागला आहे सक्तवसुली संचालयाने एकवीस मार्च रोजी अटक केली होती त्यानंतर त्यांची दहा दिवस चौकशी झाली न्यायालयाने एक एप्रिल रोजी केजरीवाल यांनी त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली ते सध्या तिहार तुरुंगात आहेत तिहारमध्ये त्यांना दहा दिवस झाले आहेत तर अटक होऊन एकवीस दिवस उलटले आहेत त्यानंतर आम आदमी पक्षाने के

पाचशे रुपये निवडणुकीसाठी मदत दिल्याचं म्हटलं आहे अहमदनगरला माहीजळगाव येथे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांची स्वाभिमान जनसंवाद यात्रा गेली असता तिथे एका शेतकऱ्यांनी त्यांना आर्थिक मदत दिली स्वाभिमान जनसंवाद यात्रेला चांगला प्रतिसाद मिळत असून लोक भरभरून प्रेम देत असल्याचं निलेश लंके यांनी म्हटलं आहे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या कारला अपघात झाला भरधाव ट्रकने नाना पटोले यांच्या कारला धडक दिली मात्र या घातपातावरून काँग्रेसने शंका उपस्थित केली आहे भंडारा ून परतताना भरधाव ट्रकने नाना पटोले यांच्या कारला धडक दिली मात्र हा खरंच घातपात आहे का याची चौकशी करा अशी मागणी काँग्रेसने केली आहे नाना पटोले भंडाऱ्यातून प्रचार करून आपल्या राहत्या गावी सुकळीला येत होते काँग्रेसचे उमेदवार प्रशांत पडोळ्यांसाठी गणेशपूर मधील सभा आपण ते दीड वाजता गावी येत होते त्याचवेळी रस्त्यात एका कडेला थांबलेल्या नाना पटोले यांच्या कारला मागून ट्रकची धडक बसली अपघात झाला त्यावेळी नाना पटोले यांच्या सहकार्यांसह कारमधून ते चहा पिण्यासाठी उतरले होते एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला इस्रायलने सिरियामधील इराणी दूतावासावर हवाई हल्ला केला यात इराणचे दोन कमांडर आणि सात अन्य व्यक्तींचा सा मृत्यू झाला त्यानंतर इराणने बदला घेण्याची घोषणा केली इराणच्या या प्रत्युत्तराच्या कारवाईने अनेक देश देशले आहेत या धमकीच्या पार्श्वभूमीवर जर्मनीच्या एअरलाइन्सने तेहरानसाठीची साठीची आपली सर्व उड्डाणं रद्द केली इराणने इस्रायलच्या एअरस्ट्राईक नंतर बदला घेण्याची धमकी दिली आहे त्यानंतर मिडिल ईस्टच्या सर्व देशांमध्ये नावाची परिस्थिती आहे ही स्थिती लक्षात घेऊन जर्मनीच्या लुफ्ता एअरलाइन्सने तेहरानहून येणारी आणि ती जाणारी सर्व उड्डाणं रद्द केली आहे